SS की भाजपा महायुतीचं बहुमत आहे, ते निवडून आला.
लवकरच सदस्याचा फॉर्म भरण्यात आला. तिथं तीन गट स्थापना, त्यांचे दोन पत्र दिले त्यांनी. AIMIM चे दोन्ही नगरसेवक पीठासन करा तुम्ही का बोलायचं त्यांना त्या हितामध्ये कमी दाखल त्यांचा मुस्लिमच्या नावावर मुस्लिमचे मतदान घेऊन पाठिंबा दिले आणि 12 नगरसेवक आहेत मुस्लिम समाजाच्या नावानं मतदान मागायचं नारे तक झाला हे.
आपण अधिकृत असं पाठिंबा दिलं नाही असं त्यांचं मत आहे. तर आपण अहमद
ते त्यांना विचारावं तुम्ही, भाजपचे आहेत का पक्ष निवडून आलेले चार, त्यांना विचारावं तुम्ही त्यांना.
तो आपने क्या AIMIM की तफसीलन
तो नहीं है. ये स्वीकृत सदस्य Udgir का पहला था या सत्ता बल का दुरुपयोग जिसको कहा जाता है. खासदार असद ओवैसी साहब जो कि अकोले का जो वो उम्मीदवार Udgir नगर परिषद में पार्टी के माध्यम से जो उम्मीदवार का क्लियर तरीके से जाहिर कर दिया है कि हमने स्वीकृत सदस्य निवड़ी के संदर्भ में जो कुछ भी प्रक्रिया हुई है उसमें हुई है और ये हम आज के नगर कानूनी प्रक्रिया होगी, हम इसके खिलाफ कानूनी प्रक्रिया में हम शामिल हो.
ने भाजपा अलायंस के उम्मीदवार को पाठिंबा देने की वजह से यह उनकी जीत हुई है. यह कांग्रेस और दीगर सेकुलर पार्टी समर्थन वाले उम्मीदवार को वोट किया जाता है, ऐसा यहाँ का कहना है. बात कर रहे हैं लातूर महानगर पालिका में भारी अक्सर
काँग्रेस लातूरचे नेते आदरणीय भैयासाहेब यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, कारण काही दिवसामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये गलिच्छ अशा प्रकारचं राजकारण चालू होतं. आमच्याच उन्हाळ्यामध्ये मला असं वाटतंय इथेही तीच परिस्थिती होणार आहे आणि जनतेने, लातूरच्या जनतेचे मी मनापासून आभार मानतो. त्यांनी खूप मोठ्या प्रचंड बहुमताने अहमदभाईंनी सांगितलं की इतके वर्ष मी ऐकायचो की भाजप जीबीची मिटिंग झाली आणि तो म्हणजे राष्ट्रवादीचे 2 नगरसेवक निवडून आले असते, एक भाजपचा आला असता. भाजपच्या उमेदवाराला याच्यापेक्षा दुर्दैव कुठलंच असू शकत नाही आणि कुठलीही संधी आम्हाला किंवा गटनेत्यांना त्या निवडणुकीत लोकशाही पुसली गेली की काय असं मला वाटतंय.